अवधूत चिंतन shreegurudevdatta, shreeswamisamarth. मी श्लोका. मी शाळेमध्ये म्हटलेलं ओम गुरु ओम गुरु परात्परा आता सादर करत आहे. ओम गुरु ओम गुरु परात्परा गुरु ओंकारा गुरु तव शरणम. ओम गुरु ओम गुरु परात्परा गुरु ओंकारा गुरु तव शरणम. नमामि brahma नमामि विष्णु नमामि brahma नमामि विष्णु नमामि शंकर भयहरणम नमामि शंकर भयहरणम. ओम गुरु ओम गुरु परात्परा गुरु ओंकारा गुरु तव शरणम. सुख कर दुःख हर हे परमेश्वर, सुख कर दुःख हर हे परमेश्वर, brahma परात्पर तव शरणम, brahma परात्पर तव शरणम. ओम गुरु ओम गुरु परात्परा गुरु ओंकारा गुरु तव शरणम. निराकार गुरु चित्त स्वरूप गुरु, निराकार गुरु चित्त स्वरूप गुरु, चिन्मय सद्गुरु तव शरणम, चिन्मय सद्गुरु तव शरणम. ओम गुरु ओम गुरु परात्परा गुरु ओंकारा गुरु तव शरणम. ओम गुरु ओम गुरु परात्परा गुरु ओंकारा गुरु तव शरणम. धन्यवाद. shreeswamisamarth.
आपल्याला जर ही पोस्ट आवडली असेल तर कमेंटमध्ये shreeswamisamarth लिहायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.